इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक 10 भोनेमाळ येथील डॉक्टर शर्मा दवाखान्या शेजारी सार्वजनिक शौचालयजवळ पूर्वी घाणीचे साम्राज्य होते. या ठिकाणी आजूबाजूच्या नागरिकांकडून कचरा टाकला जात असल्याने परिसर अस्वच्छ झाला होता. या पार्श्वभूमीवर माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या संकल्पनेतून येथे मिनी बगीचा साकारण्यात आला आहे. या मिनी बगीच्याचे उद्घाटन भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांच्या हस्ते रविवार दिनांक 14 रोजी संपन्न झाला. उद्घाटन प्रसंगी विलासमामा गाताडे, माजी नगरसेवक मनोज साळुंके, किरण पोवार, बाळू तिवारी, शैलेश सातपुते, दिलीप धातुंडे, सरदार मुजावर, प्रमोद बेलेकर, राजेंद्र कांबळे, रोहित रवी रजपुते, आशू माने, शिवा रोकडे, सतीश भस्मे, विनायक शिंगारे, डॉक्टर घट्टे, विजय शिंगारे, जयवंत चव्हाण, संजय पोवार, रोहन रोडे, युवराज केरले, ओंकार कांबळे, अनिल डाळ्या, भाजपा पूर्व अध्यक्षा सौ सपना भिसे, भाजपाच्या पश्चिम अध्यक्षा सौ सीमा कमते, संगीता कांबळे, आरतीताई किरण पोवार, नागुताई लोंढे, मस्कर वहिनी, रोडे वहिनी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिनी बगीचामुळे परिसर स्वच्छ, सुंदर व हिरवागार होऊन नागरिकांना विरंगुळ्यासाठी चांगली जागा उपलब्ध झाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.